पंधरा फेब्रुवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाने मोदी सरकारकडून जाहीर करण्यात आलेली निवडणूक रोखे योजना रद्द केली होती. ही योजना घटनाविरोधी असल्याचं न्यायालयानं म्हटलं होतं. तसंच दोन हजार एकोणीस पासूनची सर्व माहिती निवडणूक आयोगाला सादर करण्याचे आदेशही न्यायालयाने एसबीआयला दिले होते. राजकीय पक्षांना देणगी पैसे कुठून मिळतात, त्यांचा सोर्स काय आहे याची माहिती मतदारांना त्यांचा मूलभूत हक्क म्हणून मिळायला हवी असा उद्देश सुप्रीम कोर्टाचा या निर्णयाच्या मागे होता. कोर्टाच्या या निर्णयानंतर निवडणूक आयोगाने चौदा मार्च रोजी निवडणूक रोख्यांचा सातशे त्रेसष्ट पानी तपशील वेबसाईटवर पब्लिश केला आहे. निवडणूक रोख्यांच्या तपशिलामध्ये रोखे खरेदीची तारीख, खरेदीदाराचं नाव, रोखे वटवल्याची तारीख, कुणी वटवले, त्या राजकीय पक्षाचे नाव, रोख्याचे मूल्य किती याची सगळी बातमी आहे. याच तपशिलानुसार गेल्या पाच वर्षांच्या काळात तब्बल बावीस हजार दोनशे सतरा कोटींचे रोखे खरेदी करणाऱ्या देणगीदारांची एक भली मोठी यादी समोर आली आहे. त्यात अनेक नामांकित कंपन्या, व्यावसायिक, वैयक्तिक देणगीदार आहेत. यामध्ये सर्वाधिक किमतीचे रोखे खरेदी करणाऱ्या टॉप वीस देणगीदार कंपन्यांची नावं समोर आली. त्या कंपन्यांनी तब्बल पाच हजार आठशे बत्तीस कोटी रुपये राजकीय पक्षांना दान केलेत. एवढी मोठी रक्कम राजकीय पक्षांना दान करणाऱ्या कंपन्या कोणत्या आहेत, त्या कंपन्यांचा इतिहास काय आहे याचीच माहिती आपण घेऊयात. पहिली कंपनी येते ते एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी किमतीचे रोखे खरेदी करणारी Future Gaming and Hotel Services Private Limited company he top रोखे खरेदी करणारी कंपनी ठरली आहे. ही कंपनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली स्थापन झाली असून त्याचं मुख्यालय तामिळनाडूच्या कोयंबतूरमध्ये आहे. लॉटरीचा व्यवसाय करणारी ही कंपनी आहे. ऑक्टोबर दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान ही खरेदी झाली. सँटियागो मार्टिनचा फ्युचर गेमिंग अँड हॉटेलचा उद्योग आहे. त्याच्या कंपनी विरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याची कंपनी सिक्कीम, नागालँड आणि पश्चिम बंगालसह संपूर्ण देशात लॉटरी तिकिटांची विक्री करते. याच कंपनी विरोधात ईडीने तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. सँटियागोचा मुलगा चार्ल्स याने दोन हजार पंधरा मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता दुसरी कंपनी येते ती नऊशे सहासष्ट कोटीचे रोखे खरेदी करणारी Megha Engineering and Infrastructure Limited company, जिची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली. ही कंपनी धरणे व ऊर्जा प्रकल्पांच्या बांधकाम क्षेत्रात कार्यरत आहे. तेलंगणात या कंपनीचं हेड ऑफिस आहे. तिसरी टॉप कंपनी म्हणजे Quick Supply Chain Private Limited company. या कंपनीने चारशे दहा कोटींचे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केलेत. याची स्थापना दोन हजार साली झाली आहे. लॉजिस्टिक आणि माल पुरवठा सुविधांच्या सेवा क्षेत्रात ही कार्यरत आहे. चौथी company Haldia Energy Limited company, जिने तीनशे सत्याहत्तर कोटीचे बॉन्ड्स खरेदी केलेत.
पश्चिम बंगालच्या हल्दियामध्ये या कंपनीच्या मालकीचा थर्मल पॉवर प्लांट आहे. दोन हजार पंधरा मध्ये स्थापन झालेल्या या कंपनीनं पुढच्या पाच वर्षात तब्बल तीनशे सत्याहत्तर कोटींची देणगी राजकीय पक्षांना दिली आहे. पाचवी कंपनी येते ती वेदांता लिमिटेड कंपनी. वेदांताने तीनशे शहात्तर कोटीची देणगी दिली आहे. खाण उद्योगात देशातली टॉपची ही कंपनी आहे, जिची स्थापना एकोणीसशे पासष्ट साली झाली आहे. वेदांता देशातील सर्वात मोठी ॲल्युमिनियम उत्पादक कंपनी आहे. सहावी कंपनी येते ती Excel mining and industries limited company. या कंपनीने दोनशे पंचवीस कोटीची देणगी दिली आहे. एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेली मुंबईमधील ही कंपनी कच्च्या लोखंडाच्या खाणकाम उद्योगात काम करते. सातवी कंपनी येते ती western U P power transmission company. या कंपनीने दोनशे वीस कोटीचे बॉन्ड खरेदी केलेत. दोन हजार नऊ साली स्थापन झालेली ही कंपनी ऊर्जेचं उत्पादन आणि वितरण क्षेत्रात काम करते. आठवी कंपनी म्हणजे मोबाईल नेटवर्किंगच्या क्षेत्रात काम करणारी भारती एअरटेल कंपनी. एअरटेलने एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचे बॉन्ड खरेदी केलेत. नववी कंपनी आहे V Keventer food park company infra limited. या कंपनीने एकशे पंच्याण्णव कोटीची रोखे खरेदी केलेत. डेअरी आणि एफ एम सी जी उत्पादनांच्या क्षेत्रात ही कंपनी कार्यरत आहे. पश्चिम बंगालमध्ये कंपनीचं मुख्यालय आहे. दहावी M K J enterprises limited company एकशे ब्याण्णव कोटीचे रोखे खरेदी केलेत या कंपनीने. एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन झालेल्या M K J stainless steel व्यवसायात मोठं नाव असणारी ही कंपनी आहे. तसंच मदनलाल लिमिटेड कंपनीने एकशे शहाऐंशी कोटी, यशोदा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने एकशे बासष्ट कोटी, उत्कल ॲल्युमिनियम इंटरनॅशनल कंपनीने एकशे सेहेचाळीस कोटी, D F L commercial developers limited कंपनीने एकशे तीस कोटी, Jindal steel and powers limited कंपनीने एकशे तेवीस कोटी, B G Shirke construction technology private limited कंपनीने एकशे एकोणीस कोटी, धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनीने एकशे पंधरा कोटी, Avis trading finance private limited कंपनीनं एकशे तेरा कोटी, टोरंट पॉवर लिमिटेड कंपनीनं एकशे सात कोटी, तर Birla carbon India private limited कंपनीनं एकशे पाच कोटीचे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केलेत. रोखे खरेदीदारांची अशी मोठी यादी आहे, पण जास्तीत जास्त बॉन्ड्स खरेदी केलेल्या कंपन्यांची नावं आपण पाहिलीत. निवडणूक आयोगाने लाभार्थी राजकीय पक्षाची यादी ही स्वतंत्र पी डी एफ स्वरूपात जाहीर केली आहे. या तपशिलानुसार कोणत्या कंपनीकडून कोणत्या पक्षाला किती देणगी मिळाली हे स्पष्ट होत नसलं तरी कोणत्या राजकीय पक्षांना या बॉन्ड्सद्वारे किती देणग्या मिळाल्या हे स्पष्ट होतं. त्याचीच यादी आपण पाहूयात. आयोगानं जाहीर केलेल्या तपशिलानुसार बारा एप्रिल दोन हजार एकोणीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या पाच वर्षांच्या काळात एकूण बावीस हजार दोनशे सतरा कोटी रुपये किमतीच्या रोख्यांची एस बी आयनं विक्री केली आहे. भाजपच्या नावे सर्वाधिक म्हणजेच सहा हजार साठ रोखे, तृणमूलच्या नावे एक हजार सहाशे नऊ रोखे, काँग्रेसच्या नावे एक हजार चारशे एकवीस, बी आर एसच्या नावे एक हजार दोनशे चौदा रोखे, बीजदच्या नावे सातशे पंच्याहत्तर, द्रमुकच्या नावे सहाशे एकोणचाळीस, वाय एस आर काँग्रेसच्या तीनशे सदतीस, तेलुगू देसम पक्षाच्या नावे दोनशे अठरा, शिवसेनेचे रोखे एकशे अठ्ठावन्न, राजदच्या नावे बहात्तर पॉईंट पन्नास रोखे अशी यादी आहे. इलेक्टोरल बॉन्ड्समधून निवडक राजकीय पक्षांना मिळालेला निधी पाहिल्यास भाजपला सहा हजार पाचशे सहासष्ट कोटी, काँग्रेसला एक हजार एकशे तेवीस कोटी, तृणमूल काँग्रेसला एकशे त्र्याण्णव कोटी, शिवसेनेला एकशे एक कोटी, राष्ट्रवादी काँग्रेसला त्रेसष्ट कोटीचा निधी मिळाल्याचं यातून दिसून येतं. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या दोन्ही याद्यांमध्ये रोखे खरेदी करणारे ते वटवणाऱ्यांची नावे आहेत, परंतु कुणी कोणत्या पक्षाला पैसा दिला हे स्पष्ट होत नाहीये. हीच माहिती सादर करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं एसबीआयला दिले आहेत आणि अठरा मार्च पर्यंत उत्तर मागितलंय. थोडक्यात कोणत्या पक्षांना कोणत्या कंपन्या आणि कोणते उद्योजक पैसे देत आहेत याबद्दल अजून सस्पेन्स बाकी आहे. त्याचं उत्तर लवकरच मिळेल. बाकी सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.